पाचही नगरपालिका मोठ्या शक्तीने आपण लढवत आहोत त्यामध्येच बीड नगरपालिकेच्या आपल्या सुविध्य उमेदवार डॉक्टर ज्योती घुमरे तसेच गेवराईच्या उमेदवार गीताताई पवार माजलगावच्या उमेदवार डॉक्टर संध्या मेंड़के आणि धारूरचे उमेदवार रामचंद्र निर्मळ यांचा विजय निश्चित करण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत कर्तृत्वान आणि कष्टळू असे मुख्यमंत्री आणि आपल्या बीड जिल्ह्याच्या विकासात ज्यांनी नेहमी नेहमी आपल्याला योगदान दिले असे मुख्यमंत्री यांचं मी मना मनापासून स्वागत करत आहे आज योगेश क्षीरसागर मंचावर उपस्थित आहेत आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आहेत मंचावर उपस्थित सर्व जिल्ह्याचे नेते आहेत मी म्हणतो आमच्या मुख्यमंत्र्यांचा वेळ जास्त घेणार नाही पण मी आपल्याला सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी या आमच्या उमेदवारांना खास करून बीडची सभा आहे आमच्या डॉक्टर ज्योती गुमरे यांना प्रचंड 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 मताने विजयी करावं माझ्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येक सभेला देवेंद्रजी आपण आलात मी आपल्याला सांगितलं बीडला आपण जरूर सभेला या ते म्हणाले पंकजा काही गरज नाही सगळं चांगलं चाललंय सभा आहेत मी म्हटलं तुम्ही फक्त बीडला या आणि सरकार बीडच्या या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगर अध्यक्ष आणि नगरसेवकाच्या पाठीशी उभा आहे एवढं सांगा आमच्या विजयावर सुनिश्चिततेची मोहर लागल्याशिवाय राहणार नाही आदरणीय मुख्यमंत्री महोदय काही दिवसांपूर्वी माझ्याकडे योगेश क्षीरसागर आणि त्यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर आल्या त्यांनी मला विनंती केली की ताई आम्हाला तुमच्या बरोबर काम करायची इच्छा आहे मी त्यांना विचारलं का तर त्यांनी सांगितलं त्यांच्या काही अडचणी त्यांनी मांडल्या एक सुविध असा डॉक्टर मुलगा डॉक्टर मुलगी विधानसभा लढली आहे आपण संपूर्णपणे आपली शक्ती त्यांच्या मागे लावली अगदी थोडक्यात त्यांचा पराभव झाला या बीडमध्ये नेहमी युतीचं राजकारण राहिलेलं आहे या बीडमध्ये नेहमी ही जागा शिवसेनेला असल्यामुळे आम्ही नेहमी पाठराखण करण्याची भूमिका केली शिस्तागर परिवाराशी सुद्धा आम्ही नेहमी पाठीशी एकत्र मिळून काम केलं पण सर देवेंद्रजी आपण शतप्रतिशत भाजपा हे आपलं भविष्य आहे आणि त्यासाठी मी विचार केला की आता असा घास नाही खायचा <coughs> आता जी मदत करायची ती भारतीय जनता पार्टीचं कमळाचं फूल घेऊनच करायची आणि योगेश आणि सारिकांनी त्याची तयारी दाखवूनच ते मला भेटले आणि एका सुविध्या अशा नेत्याला युवा नेत्याला आम्ही आमच्याकडे प्रवेश दिला आणि पूर्ण नगरपालिकेची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे इतका चांगले उमेदवार आहेत आपल्याला अभिमान वाटेल मुख्यमंत्री महोदय एकदम सगळ्यात लहान मला वाटतं राज्यामध्ये उमेदवार आहे आमची संध्या मेंढके आमच्या ज्योतिताई गुमरे या डॉक्टर आहेत स्वतः आमच्या गीता बाहेराजे पवार या पण एक सुविध अशा उमेदवार आहेत बचत गटाची मोठी चळवळ काम करतात त्या आणि आमचे रामचंद्र निर्मळ एक उद्योगपती आहेत एक चांगल्या परिवारातील उमेदवार आम्ही दिलेले आहेत इथे भारतीय जनता पार्टीची जी संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादाला स्थान आहे पण गुंडागर्दीला स्थान नाही आहे आणि म्हणून लोकांचे मताबरोबर मन जिंकण्याच्या प्रवृत्तीचे लोक आपण बरोबर घेतलेले आहेत सुविध सुशिक्षित सुसंस्कृत आणि स्वच्छ चेहरे आपण दिलेले आहेत मुख्यमंत्री महोदय हा बीड जिल्हा हा मुंडे साहेबांचा सा जिल्हा आहे मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं बिजावरोपण या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि मला त्यांनी एकच शिकवलं की पक्षाच्या हिताच्या निर्णयामध्ये स्वतःचं हित अडवं आलं नाही पाहिजे आणि जेव्हा जेव्हा पक्षाच्या हिताचा निर्णय होता तो निर्णय आम्ही स्थिर सावंत केलेला आहे अगदी मुंडे साहेबांचा सा जो मतदारसंघ आहे तो सुद्धा युतीमध्ये राष्ट्रवादीला आम्ही देण्यासाठी मागे पुढे पाहिलं नाही सव्वा लाख मतांनी त्या निवडणुकीला आम्ही विजय मिळवून दिला परंतु आज या बीड जिल्ह्याच्या राजकारणाकडे मी बघताना आपल्याला एवढंच सांगेन की मी कधी याला राजकीय रणांगण म्हणून बघत नाही मी याला एक वसा म्हणून बघते एक वारसा म्हणून बघते मी एक असं अंगण म्हणून बघते ज्याच्यामध्ये पडणारा प्रत्येक फुल प्रत्येक समुद्रातल्या शिंपलीतला जसा मोती असतो एक एक जोडून मी एक माळ तयार करते आणि ही बाळ भाजपच्या नेतृत्वाच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न करते आपल्या कमळाची ही माळ आपल्या गळ्यामध्ये आम्ही घालत असताना या माळेचा धागा कसा सशक्त राहील हा धागा कसा तुटणार नाही हे परत विखुरलं जाणार नाही ही जबाबदारी आता मी तुमच्याकडे सोपवत आहे माझ्या बीड जिल्ह्याचा विकास करत असताना तुम्ही नेहमीच ओंजळ भरभरून आम्हाला आहे तुम्ही भर नेहमीच बीड जिल्ह्याच्या विकासासाठी पाठीशी राहिलात तुम्ही होतात म्हणून मोदीजींनी दिलेला शब्द आम्ही खरा करू शकले पन्नास टक्के तुम्ही उचलला तु, भार म्हणून माझ्या बीड जिल्ह्यात रेल्वे होऊ शकली माझ्या बीड जिल्ह्यात नितीनजी गडकरी यांनी एवढे नॅशनल हायवे दिले की बीड जिल्ह्याला पूर्ण नॅशनल हायवेची माळा झाली आहे असा विकास आपण मी मंत्री असताना या नगरपालिकेचा केला भरभरून निधी आपण नगरपालिकेला दिला नगरपालिकेच्या पाणी दिला या भागाच्या विकासाला दिला आज नगरपालिकेचे हे निवडून आलेले सर्व लोक मिळून आम्ही विकास करताना आपल्याकडे मोठ्या आशने पाहत आहोत मी पर्यावरण मंत्री म्हणून इथे शब्द दिला आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब की बाजा या बिंदुसरा नदीचा पूर्ण विकास करून नदीच्या बाजूचा तटाचा विकास करून एक सुंदर असं स्थळ करेन हा माझा बीड जिल्हा बदनाम करण्याचं षडयंत्र आम्ही हाणून पाडलेला आहे बीड जिल्ह्यासाठी काळात कोट घालून मी बीड जिल्ह्याच्या मैदानात आलेली आहे आणि बीड जिल्ह्याची वकिली करते ह्या बीड जिल्हा इथे शनिचं शक्तीपीठ आहे आहे अर्ध शक्तीपीठ आहे इथे दत्त साक्षात भोजनासाठी आमच्या पंचावेश्वर येतात इथे वैद्यनाथ मंदिर आमचं ज्योतिर्लिंग आहे आणि आपला शरसागरांना पावलेला गणपती काय आपला नाव राजुरीचा गणपती आहे अरे एवढं सगळं या बीड जिल्ह्याचं महात्म्य आहे या बीड जिल्ह्याने प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडे सारखे नेते एवढे रत्न देशाला दिलेले आहेत केशर काकू क्षीरसागर विमलताई मुंडा रजनीताई पाटील प्रीतमताई मुंडे महिला खासदारांची रान या बीड जिल्ह्याने लावलेली आहे हा महिला धर्जिन जिल्हा आहे महिलेचा सन्मान करणारा जिल्हा आणि म्हणून माझ्या या जिल्ह्याकडे कोणीही वाकडे मान आणि वाकडे डोळे करून बघायची आदेपर्यंत हिंमत केली नाही पण राजकीय परिस्थितीमध्ये कुठेतरी माझ्या जिल्ह्याला एका विचित्र परिस्थितीला सामोरं जावं लागलं आज माझ्या या जिल्ह्याचं भविष्य हे सर्व धर्म सर्व जातीच्या लोकांना सोबत घेऊन रंगवण्याचा आम्ही निश्चय केलाय लहान लहान मुलं जेव्हा चांगलं चित्र काढतात तर गुरु आणि शिक्षक त्याच्या हा पाठीवर थपटत असतात त्याला शाबासकी देत असतात आम्ही हे विचकातलेलं चित्र परत सुंदर केलेलं आहे ही, ही तुटलेली माळ परत आम्ही जोडलेली आहे आणि तुम्हाला अर्पण करत आहोत तुम्ही गुरु म्हणून आमच्या पाठीवर अत्यंत शाबासकीची थाप माराल हा मला विश्वास आहे आणि योगेश आणि सारिका यांचं सा स्वागत करून या बीडचा सर्वांगीण विकास करा आमच्या माजलगाव आमच्या धारूर आमच्या गेवराईचा सर्वांगीण विकास आपण ऑलरेडी केलेला आहे आम्हाला खूप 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 दिलेला आहे आणि म्हणूनच विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण विकास आम्हाला एका वेगळ्या प पातळीचा एका वेगळ्या उंचीचा करण्यासाठी आपण नेहमी आम्हाला मदत कराल आपल्या ऐकण्यासाठी आप सगळे लोक उत्सुक आहेत बीड जिल्हा नेहमीच देवेंद्रजी फडणवीसांचे शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहात मुंडे साहेबांनी आपल्यावर प्रेम केलं आमांना आमच्यावर प्रेम केलं आम्ही आपल्याला भरभरून साथ दिली तिसऱ्यांना मुख्यमंत्री म्हणून आलेला आहात पण पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला आला तर आतापर्यंत शासकीय कार्यक्रमाला आलात त्यामुळे परत एकदा मनापासून हे स्वागत मी आपलं करते आणि प्रत्येक राज्यात कमळ फुलत आहे अगदी हरियाणामध्ये मध्ये राजस्थानमध्ये दिल्लीमध्ये आता बिहारमध्ये सुद्धा कमळ फुललेलं आहे त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमळ फुललेलं आहे आणि म्हणून आपण मुख्यमंत्री आहात आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये आता या सगळ्या नगरपालिकांमध्ये कमळ फुलणार आहे हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे फार परिश्रम घेतले आहेत हृदयापासून कामाला लागलेले आहे आपल्या आशीर्वादाने या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्हाला विजय मिळेल आणि विकासासाठी आपण विकास पुरुष म्हणून आमच्या पाठीमागे उभे राहाल हा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे एखादा पदार्थ बनवायचा असेल तो गोड पदार्थ मोठं भांड आपण ठेवलं कितीही दूध टाकलं साखर टाकली विलायची टाकली केसर टाकलं पण एक खडा मिठाचा टाकला तर सगळं विरते खराब होऊन जातं आणि तो मिठाचा खडा पडू नये हा आमचा प्रयत्न सदैव राहील आपली सुरक्षितता आणि आपली क्षमता आमच्या पाठीशी उभी असेल तर विजय आणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या प्रिय प्राणप्रिय संघटनेच्या चरणी अर्पण करू असंच या निमित्ताने मी अभिवचन देते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद सन्मान्य पंकजताई महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडिओ टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा